जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राजमाता जिजाऊ मासाहेब या देशातील सर्व महात्मा, संत कवी, पंत कवी, समाजसुधारक आणि ज्यांनी ज्यांनी आपल्या देशाच्या या लौकिकामध्ये भर घातला त्या सर्व महापुरुषांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार आज नवीन वर्षानिमित्त आपणास शुभेच्छा देत आहे. आणि त्यानंतर आजपर्यंत गेल्या अनेक वर्ष जे यूट्यूब चॅनलमार्फत मी DN Korekar उर्फ शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर व माझी पत्नी सौ पद्मावती कोरेकर या दोघांनी आम्ही जवळजवळ 35 वर्ष शिक्षण क्षेत्रामध्ये काम केलं आणि शेवटी नवभारत हायस्कूल शिवणे येथे माझी पत्नी पद्मावती कोरेकर या सेवानिवृत्त झाल्या 2008 साली आणि मी वीरबाजी श्री वीरबाजी प्रभू विद्यालय सिंध, तालुका भोर, जिल्हा पुणे या बाजी प्रभूच्या गावामध्ये प्राचार्य पदावरून 2007 साली सेवानिवृत्त झालो. गेले 17-18 वर्ष व्याख्यानं आणि समाज प्रबोधन करण्याचं कार्य आम्ही करत असतो. तेव्हा या काळामध्ये आज गेले अनेक वर्ष सेवानिवृत्त झाल्यानंतर जे काम चाललेलं आहे ते आपल्यापुढे मांडावं असं वाटलं. हे कार्य करत असताना आपल्या देशाच्या लौकिकामध्ये ज्यांनी भर घातला, ज्यांनी या देशाचं संरक्षण केलं, ज्या देशाचं नाव जगाच्या पातळीपर्यंत नेलं, या सर्वांचा उल्लेख आणि विचार करावा असा वाटला आणि म्हणून वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओ किंवा व्याख्यानं आम्ही आपल्या पुढे सादर केली. अर्थात माझी व्याख्यानं अधिकतर ऐतिहासिक आणि सामाजिक आहेत आणि माझी पत्नी सौ पद्मावती कोरेकर यांची व्याख्यानं धर्म आणि समाज प्रबोधन, सामाजिक अशा प्रकारचे आहेत. अर्थात ही व्याख्यानं आपल्यापुढे मांडताना एकतर आम्ही शिक्षकी पेशात काम केलेलं असल्यामुळे आम्ही जयंत्या पुण्यतिथ्या साजरं करण्याचं काम सतत करत आलो त्या सेवेच्या काळामध्ये. आणि विचार आला की या देशाच्या लौकिकामध्ये, या देशामध्ये ज्यांनी खूप मोठं कार्य केलं, मग ते आधी अनादिकालापासून असो, रामायण महाभारत कालापासून असो किंवा ज्या देशावर जशी यमनी आक्रमणे होत राहिली तसं आपल्या देशाचं संरक्षण करणारे वीर असोत किंवा सीमेवर लढणारे वीर असोत, अशा प्रकारे अनेक वीरांची आणि समाजसेवकांची माहिती लोकांच्यापर्यंत नेण्याचं आजपर्यंत कार्य केलं. अर्थात ते कोणत्या समाजाचे आहेत, कोणत्या जाती धर्माचे आहेत याचा विचार आम्ही कधी केलेला नाही. आजपर्यंत जी व्याख्यानं दिली ती सर्व समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या सर्व व्यक्तीची. आता संत जर पाहिले तर संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम, संत एकनाथ, संत निळोबाराय, संत रामदास, संत तुळशीदास, महाकवी कालिदास अशा प्रकारच्या अनेक संतांविषयी माहिती सादर केलेली आहे. क्रांतीवीर वासुदेव बळवंत फडके, क्रांतीवीर अनंत कान्हेरे, स्वातंत्र्यवीर सावरकर, तात्या टोपे, 1857च्या बंडातले विष्णू गणेश पिंगळे, शिवराम हरी राजगुरू अशा प्रकारच्या क्रांतिकारकांची माहिती आपल्यापुढे सादर केली. त्यानंतर शिवकाळामध्ये जे कारभारी काम करत होते, कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये सर्व धर्मियांना, सर्व जाती धर्मांना एकत्र करून स्वराज्य निर्माण करण्याचं महान कार्य शिवरायांनी केलं आणि त्यामध्ये कुठला जातीभेद त्यांनी ठेवलेला नव्हता, धर्मभेद ठेवलेला नव्हता. आपल्याला स्वराज्य निर्माण करायचे, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचे किंवा लोकराज्य निर्माण करायचे, लोकांच्यासाठी राज्य निर्माण करायचे. त्यामुळे त्यांनी सर्व प्रकारची प्रजा आपल्या स्वराज्यात सामील करून घेतली. त्यापैकी जी कारभारी मंडळी होती, अर्थात शिवछत्रपतीचं जे अष्टप्रधान मंडळ होतं विशेषतः त्याच्यामध्ये 8 लोकांच्यामध्ये या मंत्रिमंडळामध्ये 7 मंत्री हे ब्राह्मण होते. ही विशेष नोंद करण्याची गोष्ट अशी की फक्त सेनापती, मग ते हंबीरराव मोहिते राज्याभिषेकाच्या वेळेला पहिले होऊन गेले सरनौबत म्हणून, ते मराठा होते आणि बाकीचे अष्टप्रधानापैकी 7 मंत्री हे ब्राह्मण होते. आणि महाराजांनी एके ठिकाणी म्हटलं की महाराजांचा जेव्हा अंतकाळ जवळ आला तेव्हा त्यांनी सगळ्यांना जवळ करून सांगितलं की माझ्यानंतर हे राज्य वाचेल आणि वाढेल. 4 ब्राह्मण मंत्री आणि 4 क्षत्रिय मराठा एकत्र आले तर माझी सुद्धा गरज राहणार नाही आणि कोणत्या राजाची राहणार नाही, तुम्ही राज्य वाचवाल, अशी दूरदृष्टी महाराजांची होती. म्हणजे सगळ्यांना बरोबर घेण्याची वृत्ती होती. अर्थात यामध्ये मोरोपंत पिंगळे हे पंतप्रधान होते, बाळाजी आवजी चिटणीस होते. पुढे त्यांचाच मुलगा खंडोबा बल्लाळ हा संभाजी महाराजांच्या काळामध्ये चिटणीस होता. अनेक वीरांनी स्वराज्यामध्ये बलिदान केलं.
ते बाजीप्रभू देशपांडे आणि मुरारबाजी देशपांडे हे कायस्थ होते. थोरले बाजीराव पेशवे, बाळाजी विश्वनाथ, झाशीची राणी, लोकमान्य टिळक, विनोबा भावे, डॉक्टर इरावती कर्वे, चंद्रकांत जोशी, बापूसाहेब किरकोळे, सुरेंद्र दामले, आनंदराम आचार्य, नावऱ्याचे कैलासवासी माजी सरपंच आणि 40-42 वर्षे ज्यांनी कार्य केलं असे खानापूर गावचे समाजसुधारक आणि शिक्षण सुधारक डॉक्टर गोपाळराव मोडक, अशा प्रकारची माणसं समाजामध्ये कार्य करून गेली. अर्थात ही कोणत्या धर्माची होती, कोणत्या जातीची होती, कोणत्या समाजाची होती, तसं पाहिलं तर हे सर्व ब्राह्मण समाजाचे लोक होते. शिवाजी महाराजांनी किंवा कुठल्याही राज्यकर्त्यांनी त्यांचा चांगला उपयोग करून घेतला, कारण लढाईला जरी मराठे असले, क्षत्रिय असले, राजपूत असले तरी राज्यकारभार करायला जी मंडळी लागतात, जे मंत्रिमंडळ लागतं ते विशेषतः ब्राह्मण आणि कायस्थ नेमलेले असायचे आणि शिवाजी महाराजांच्या काळामध्ये त्याचा योग्य मेळ घातलेला असायचा. किंवा मुसलमान राज्यकर्त्याच्या बाजूला जरी पाहिलं आपण तरी त्यांनीसुद्धा आता कुतुबशहाकडे महाराज भेटीला गेले दक्षिण मोहिमेमध्ये आणि त्यावेळेस त्यांचं स्वागत केलं कुतुबशहाने, पण त्याच्या अगोदर जे संधान बांधलं ते मादन्ना आणि आकन्ना नावाचे दोन ब्राह्मणग्रस्त होते आणि जे कुतुबशहाचे कारभारी होते, म्हणजे पंतप्रधान होते आणि दोघेही बंधू हे मंत्रिमंडळातले होते. म्हणजे अशा प्रकारे कोणताही राज्यकर्ता यांना म्हणजे कोणत्याही समाजाचा असो त्याला योग्य असं स्थान दिलं जायचं. अर्थात आपण पाहतो की पूर्वी राजपूतांचे राज्य होते, राजपूत राजे आणि राजपूत सेना ही सगळी राजपूत अशीच होती. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा स्वराज्य निर्माण केलं तेव्हा त्यांनी सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र केलं. आजही आम्ही हे काम करताना मी आता काही नावं अलीकडची नावं घेतली की मी राहतो ते गणंजय सोसायटीच्या जवळपासच्या म्हणजे गांधी भवनच्या शेजारी, महात्मा गांधीचं स्मारक आमच्या शेजारी आहे. आणि या भागामध्ये आम्ही ज्या ज्येष्ठ नागरिक संघामध्ये काम करत होतो त्यात विशेषतः ब्राह्मण समाजाचा भरणा असायचा आणि तिथं व्याख्यानं माझी होत असायची. बापूसाहेब किरकोळे आमचे अध्यक्ष होते, हे इनामदार आहेत आणि अशा प्रकारचे आयुक्त असलेले गृहस्थ आमच्या संघाचे अध्यक्ष होते. चंद्रकांत जोशी त्याच आमच्या संघामध्ये होते. त्यानंतर सुरेंद्र दामले हे एक समाजसेवी काम करणारे व्यक्तित्व, त्यांच्यावर मी आत्ता माहिती टाकलेली आहे. गोपाळराव मोडक हे खानापूरचे डॉक्टर, समाजसेवी डॉक्टर होते. आणि अशा प्रकारची जी मंडळी आहेत त्यांनी काम केलं म्हणून त्यांचं चरित्र आपल्या पुढे आणलं. ते कोणत्या समाजाचे होते अशातला भाग नाही. अर्थात यामध्ये मला एक विशेष वाटलं की ही व्याख्यानं देत असताना ही व्याख्यानं भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आणि याचा मला अभिमान वाटतो आणि आनंदही वाटतो की आपण केलेलं काम या देशाच्या सर्व भागामध्ये पोहोचलं. एके दिवशी मला उत्तराखंडमधून एक फोन आला आणि त्या गृहस्थाचं नाव होतं नवीन कंडवाल. अर्थात नवीन कंडवाल हे हिंदी भाषी गृहस्थ यांनी मला फोन केला आणि त्यांनी माझं धार पवार घराणे हे व्याख्यान ऐकलेलं होतं. अर्थात पवारांचं राज्य या देशाच्या अनेक भागामध्ये होतं. तिकडे त्यांना काही ठिकाणी परमार म्हणतात, पवार म्हणतात, पवारही म्हणतात आणि महाराष्ट्रामध्ये त्यातले बरेचसे पवार आपल्याला दिसून येतात. काही मराठा आहेत, काही राजपूत आहेत. म्हणजे मूळ राजपूत असलेले हे घराणं महाराष्ट्रामध्ये येऊन स्थायिक झालं. त्यात आज बऱ्याच अंशी हे घराणं मराठ्यांच्या क्षत्रिय कुळामध्ये गणलं जातं आणि काही लोक अजूनही राजपूतच समजतात. तेव्हा नवीन कंडवालजीनं मला जेव्हा फोन केला तेव्हा मी त्यांना विचारलं की क्यों भाई, क्या काम है आपका? उन्होंने कहा कि मैंने आपका व्याख्यान सुना और जो धार परमारों के बारे में है, पवारों के बारे में है, और हमारे यहाँ भी राज्यकर्ता परमार पवार ही थे, इसीलिए मुझे बहुत अच्छा लगा आपका व्याख्यान सुनकर और इसीलिए मुझे लगा कि आप भी पवार परमार खानदान के हैं, तो इसीलिए आपसे बात करूं. असं मला म्हटल्यानंतर मलाही आनंद वाटला की उत्तराखंडमधून आपल्याला एक माणूस फोन करतो, त्या अर्थी तो पवार घराण्याचा असला पाहिजे असं मला वाटलं. परंतु मी त्यांना विचारलं की आप परमार पवार खानदान के है क्या? तो उन्होंने कहा नहीं जी, मैं ब्राह्मण हूँ. आता मला आश्चर्य वाटलं की एक ब्राह्मण गृहस्थ उत्तराखंडमधून मला फोन करतो आणि आमच्या घराण्याची किंवा पवार घराण्याची माहिती ऐकल्यानंतर त्याला आनंद होतो. तेव्हा मला वाटलं तो पवारच असेल, परंतु ते गृहस्थ पवार नव्हते तर ब्राह्मण होते. परंतु त्यांनासुद्धा असं वाटलं की हे इतिहास त्यांच्यापर्यंत गेला, तो त्यांना आवडला. आणि मग त्यांनी मला सांगितलं की मी तुम्हाला आमच्या उत्तराखंडमध्ये जी घराणी पवारांची होती त्याची माहिती असलेलं आमचं इतिहासाचं पुस्तक आहे आमच्याकडे, उत्तराखंडचे परमार पवार घराणं, शहा आडनावानं ते प्रसिद्ध आहे तिकडं. तेव्हा या शहा घराण्याची जे पवार घराण्याचे वारसदार आहेत त्यांच्या माहितीचं पुस्तक मी आपल्याला पाठवलं. आणि त्यांनी मला पोस्टान ते पुस्तक पाठवल्यानंतर मी त्यांना विचारलं की आता याची किंमत आहे ती किती द्यायची तुम्हाला, किती पाठवू? ते म्हटले नाही, हे पुस्तक मी माझ्यातर्फे तुम्हाला अर्पण करतो, प्रेझेंट देतो आणि तुम्ही असंच कार्य करत राहावं. तेव्हा अशा प्रकारची माणसंसुद्धा जगात आहेत.
हे व्याख्यान ऐकल्यानंतर अनेक लोकांना त्यांच्या घराण्याची माहिती मिळाली. अनेक अनेक प्रकारची, मी सर्व प्रकारच्या घराण्याची, क्षत्रिय घराण्याची आणि इतर घराण्याची माहिती टाकलेली आहे. आणि हे ऐकल्यानंतर बऱ्याच लोकांनी मला संदेश पाठवले, मेसेज पाठवले की आम्हाला आमच्याच घराण्याची माहिती नव्हती, आपण दिली. तेव्हा हे काम करत असताना हे लोकांच्यासाठी हे काम आहे आणि आपला सेवानिवृत्तीचा काळ चांगला जावा हा विचार करून मी हे काम चालू केलेलं आहे, मी आणि माझ्या पत्नीनं. अर्थात आता इतर समाजाच्या लोकांची माहिती, तसं सर्व समाजाची शिवाजी महाराजांनी भेदाभेद केलेला नव्हता. नाभिक समाजाचे संत सेना नाभिक यांची माहिती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसाठी प्राण अर्पण करणारे, महाराजांना वाचवणारा वीर शिवा काशीद नाभिक समाजाचा होता. वीर दिवा महाला महाराजांचा बॉडीगार्ड होता अफजल खान वधाच्या वेळेला, तो नाभिक होता. आमचा एक विद्यार्थी राजेंद्र वाघ हा कवी आहे आणि कामगार, गुणवंत कामगार म्हणून त्याला महाराष्ट्र राज्याने गौरव केलेला आहे. कवी मदन धायरे हा उत्तम कवी निवेदक आहे. म्हणजे अलीकडच्या काळातल्या सुद्धा लोकांचा गौरव आम्ही केलेला आहे. जर ते माझे विद्यार्थी महाराष्ट्र पातळीपर्यंत, राज्य पातळीपर्यंत, देश पातळीपर्यंत कार्य करत असतील तर त्यांचाही गौरव केला पाहिजे म्हणून त्यांचीही माहिती प्रसारित केली. आता जर रामवंशी किंवा रामोशी समाज हा नेहमीच गावांचा आणि देशाचं रक्षण करण्यासाठी सज्ज असायचा. जुन्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी संरक्षण व्यवस्था किल्ल्याची केली होती तेव्हा या समाजाकडे संरक्षणाचं काम दिलं होतं. आणि आपल्याला माहीत असेलही किंवा मी माहिती टाकलेली आहे की राजे उमाजी नाईक हे अति क्रांतिकारक होऊन गेले. यांच्या घराण्याकडं किंवा पूर्वजाकडं किल्ल्याच्या संरक्षणाची, पुरंदरच्या संरक्षणाची जबाबदारी होती. बहिर्जी नाईक हे शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हेर खात्याचे प्रमुख होते. हे रामवंशी किंवा रामोशी होते. धनगर समाजातल्या वीरांची सुद्धा माहिती मी सादर केली. स्वराज्यातील धनगर वीरांचं कार्य. त्यानंतर सुभेदार मल्हारराव होळकर आणि अहिल्यादेवी होळकर यांची माहिती आपल्याला पाहायला मिळेल. आंबळे, मुक्काम पोस्ट, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील एक उत्तम कवी तानाश्री तानाजी धरणे साहेब, जे आंबळेचे जरी स्थायिक असले तरी ते महाडला आता कार्यरत आहेत आणि त्यांच्याबद्दलही मी माहिती टाकलेली आहे. हेलपाटा नावाची त्यांची कादंबरी आज जगप्रसिद्ध झाली आणि अनेक भाषांतरे झाली त्याच्या अनेक भाषांमध्ये. मुस्लिमांनी सुद्धा या सेवेमध्ये भाग घेतला स्वराज्याच्या. सिद्धी इब्राहिम, सिद्धी हिलाल हे मोठे वीर होऊन गेले, सरदार होऊन गेले शिवाजी महाराजाचे. पेशव्यांच्या काळामध्ये 1761 पानिपतच्या युद्धामध्ये मरेपर्यंत ज्यांनी लढाई केली तो मुसलमान असून सुद्धा त्यांनी पेशव्यांच्या बाजूने युद्ध केलं, तो तोफखाना प्रमुख इब्राहिम खान गार्जी. आणि एक मुस्लिम मावळा हा आजही रोज गेट ऑफ इंडियावर वरती शिवाजी महाराजांना सलामी देतो. तो मुस्लिम मावळा म्हणजे इमाम हुसेन. संध्याकाळी तो शिवाजी महाराजांना सलामी देतो आजही, महाराज जाऊन इतके वर्ष झाले तरी. पोलीस अधीक्षक हारून शेख हे मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर येथे अधिकारी होऊन गेले. त्यांनी आपल्या काळात चांगलं कार्य केलं. आता वेगवेगळ्या धर्माचे लोक, ते कोणत्या जाती धर्माचे होते हे समाज बघत नाही. महात्मा गौतम बुद्ध, वर्धमान महावीर आणि बुद्ध पौर्णिमा, जैन धर्म, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी आपली भारतीय राज्यघटना तर तयार केली, त्यांना शिल्पकार म्हणतात महामानव बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिगुरू लहुजी साळवे, अशा प्रकारचे जे महान राज्यकर्ते, राज्य करण्यासाठी उत्तम काम करणारे. आणि क्रांतीवीर लहुजी साळव्यांनी तर या देशामध्ये क्रांतिकारकांना शिक्षण देण्याचं काम केलं. आमचा एक विद्यार्थी डॉक्टर स्वप्नील गायकवाड याचंही चरित्र आम्ही लोकांच्या पुढे आणलं. तेव्हा गणेश राऊत नावाचा एक सुतार समाजातील आमचा विद्यार्थी जो डॉक्टर म्हणून त्यांना सन्माननीय पदवी दिली, त्याचं चरित्र लोकांच्या पुढे आणलं. संत जर पाहिले आपण तर वेगवेगळ्या जातीमध्ये संत होते, परंतु त्यांची जात कुणी बघत नाहीये. संत चोखामेळा, नरहरी सोनार, सावता माळी, संत रोहिदास, संत मीराबाई, गोरा कुंभार, सेना न्हावी, संत नामदेव अशा प्रकारचे संत होऊन गेले. या संतांची चरित्र आम्ही आपल्या पुढे मांडलेले. अशोक सरपाटील मोडी लिपी अभ्यासक, एक इतिहास अभ्यासक म्हणून आमचा विद्यार्थी आज ज्याचं नाव महाराष्ट्रभर मोडी लिपी अभ्यासक म्हणून गणलं जातं, त्याचं चरित्र आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि राजे शहाजी महाराज यांच्यावर ग्रंथ रचणारा आमचा एक विद्यार्थी अमर दांगट पाटील यांचंही चरित्र आपल्याला पाहायला मिळेल. भारती भगत नावाची आमची एक शिक्षिका राज्य पातळीवर जिला पुरस्कार मिळाला, तिचंही चरित्र आम्ही लोकांच्या पुढे आणलेलं आहे. मैत्रेयी शितोळे आणि नक्षत्रा पाटणकर या हवाई दलामध्ये कार्यरत असणाऱ्या गुणवंत विद्यार्थिनी आणि ज्यांनी जगाच्या पातळीवर आपलं नाव नेऊन ठेवलं त्यांचंही चरित्र आपल्याला पाहायला मिळेल. आणि अशा प्रकारे सर्व लोकांची व्याख्यानं आपल्यापुढे मांडताना मला आनंद झाला. आम्ही तो कोणत्या समाजाचा आहे, कोणत्या जातीचा आहे, कोणत्या धर्माचा आहे हे न पाहता त्यांचं कर्तृत्व, कार्य आणि त्यांनी देशासाठी केलेला त्याग याचीच मांडणी केलेली आहे. अर्थात मी आपल्यापुढे जी माहिती सांगितली ती मराठा, राजपूत, क्षत्रिय सोडून बाकीच्या लोकांनी जे कार्य केलं त्यांची माहिती आज आपल्यापुढे सादर केली. यानंतरच्या भागामध्ये उरलेल्या लोकांचा मी उल्लेख करणारच आहे. त्यापूर्वी आपल्याला पुन्हा एकदा या नवीन वर्षाच्या 2006 येत्या नूतन वर्षाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. आणि त्यापूर्वी माझ्या या व्याख्यानांच्या बाबतीत एक माहिती ज्या आमच्या माजी विद्यार्थ्यांनी सादर केलेली आहे ते गणेश कारले, श्री गणेश कारले, ते नांदेड सिटीचा रहिवासी असलेला हा आमचा विद्यार्थी, त्यांनी एक क्लिप तयार करून, एक माहितीपत्रक तयार करून की मी आणि माझ्या पत्नीने आजपर्यंत जे कार्य केलं किंवा करत आहे ते सादर केलेलं आहे, ते कायमचं आपल्याला पाहायला मिळेल. तेव्हा अशा प्रकारे हे कार्य चालू आहे. आपले आशीर्वाद आहेत, आपल्या प्रेरणेने आम्ही काम करत असतो. तेव्हा नूतन वर्षाच्या आपणा सर्वांना शुभेच्छा देतो. आपणा सर्वांचं आयुष्य आरोग्यदायी जावो, आपल्याला उत्तम आयु आणि आरोग्य मिळो एवढी परमेश्वर चरणी प्रार्थना करून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.